पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे शिरपुरात शानदार स्वागत, शहरातून काढण्यात आली भव्य शोभायात्रा. जगप्रसिद्ध शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी रात्री नऊ वाजच्या सुमारास शिरपूर शहरात आगमन झाले. यावेळी शहरातील शिवमहापुराण कथा उत्सव समितीतर्फे त्यांचे शानदार स्वागत करून शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. एक ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान रोज दुपारी एक वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत करवंद रोडवरील भगवान महावीर उद्यानाच्या जागेवर आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीतून सात दिवस शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता शिरपुरात आगमन झाले. त्यांचे आयोजन समितीतर्फे जोरदार स्वागत करून चोपडा जीनपासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रा शिरपूर बसस्थानक, गुजराती कॉम्प्लेक्स, पाचकंदील, खालचे गाव बालाजी मंदिर या मार्गाने पाटीलवाड्यात समारोप करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील आजपर्यंतच्या सर्वात मोठ्या जागेवर सर्वात मोठा मंडप उभारण्यात आला आहे. या कार्यक्रमास खानदेशासह महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात येथून सुमारे दहा ते बारा लाख भाविक रोज कथा ऐकण्यासाठी येण्याचा अंदाज उत्सव समितीने व्यक्त करीत त्या दृष्टीने समितीकडून सर्व तयारी करण्यात आली आहे. तसेच मुक्कामी राहणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची, राहण्याची कार्यक्रमस्थळी सोय करण्यात आली आहे. शोभायात्रेत महिला, पुरुष, शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शहर पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला.